नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Priyanka recipe मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत झणझणीत आणि चमचमीत अशी डबुक वड्याची भाजी, करायला सोपी आणि खायला अप्रतिम. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणामध्ये मी कच्चा मसाला घेतलेला आहे, एक वाटी खोबरं घेतलेले आहे, तीन कांदे मी सोलून घेतले आहे, टरफलं काढून घेतलेले आहे, लसूण घेतलेले आहे सात ते आठ पाकळ्या, कोथिंबीर घेतलेली आहे. तर चला आता आपण हे भाजून घेणार आहोत. तर मी गॅसवर जाळी ठेवलेली आहे आणि गॅस पेटून घेतलेला आहे. त्याच्यावर मी एक खोबऱ्याची वाटी ही भाजून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि यानंतर कांदे देखील भाजून घेतलेले घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपला हा सर्व मसाला इथे भाजून रेडी आहे. तीन कांदे मी भाजून घेतलेले आहे, एक खोबऱ्याची वाटी भाजून घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि मसाले घेतलेले आहे. तर इथे तीन चमचे मी काळा मसाला घेतलेला आहे, तीन चमचे लाल तिखट घेतलेले आहे, दोन चमचे हळद घेतलेली आहे आणि तीन चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक चम्मच आपण हिंग घेतलेला आहे आणि वड्याचे गोळे बनवण्यासाठी तर मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे एक वाटी बेसन पीठ आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. तर याच्यातलंच थोडंसं आपल्याला हळद आणि लाल तिखट यामध्ये बेसन पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व इन्ग्रेडियंट्स इथे रेडी आहे. तर चला आता आपण वाटण्याची तयारी करूया. तर येथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्या भांड्यामध्ये आपण सर्व ही ग्रेव्ही मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर यामध्ये मी कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर हे याची ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. तर चला आता याची ग्रेव्ही बनवून येथे रेडी आहे आणि आता याची आपण फोडणीसाठी तयारी करणार आहोत. तर कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल हे थोडं मिडियम आचेवर आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. घेतलेले सर्व मसाले यामध्ये ॲड करायचं आहे. तर भाजी झणझणीत करायची आहे, त्यामुळे मी मसाल्याची प्रमाण यामध्ये जास्त टाकलेलं आहे. तर तीन चमचे आपल्याला लाल तिखट, तीन चमचे कांदा लसूण मसाला आणि तीन चमचे आपल्याला काळा मसाला आणि एक चम्मच हळद, हिंग यामध्ये ॲड करून हे परतून घ्यायचं आहे. आणि वाटलेली ग्रेव्ही जी आपण वाटून घेतलेली आहे ती यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन ते तीन मिनटं आपल्याला हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला डबक वडे बनवण्यासाठी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं होतं, त्यामध्ये लाल तिखट, मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता या मसाल्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला यामध्ये चांगलं फ्राय करून परतून घ्यायचं आहे. आणि आता वडे बनवण्यासाठी आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून यामध्येच पाणी ॲड करून घेणार आहोत. तर भाजी आपल्याला पातळ करण्यासाठी यामध्ये मी दोन ग्लास पाणी ॲड करून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं धुवून देखील यामध्ये आपण पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आणि आता ही भाजी छान उकळून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला वडे सोडायचे आहे. तर यामध्ये मी मीठ, एक चमचा लाल तिखट, हळद टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. ते एकदम पाणी आपल्याला टाकायचं नाही, जसं लागेल तसंच पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, एकदम मीडियम ठेवायचं आहे पीठ. तर भाजीला छान पद्धतीने अशी उकळी आलेली आहे आणि आता हे डबूक वडे आपण यामध्ये सोडणार आहोत. तर उकळी आल्यावरच आपल्याला हे गोळे यामध्ये सोडायचे आहे, डबूक वडे. तर पीठ छान असं मळून तयार आहे. असं अलगद अलगद हाताने आपण भाजीला उकळी आल्यानंतर हे वडे यामध्ये एक एक असं सोडायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि अप्रतिम भाजी होते, खायला तर अभनाट लागते. मटणाच्या भाजीऐवजी तुम्ही ही भाजी करून खाल्ली तरीही चालेल. तर मटणाच्या भाजीसारखीच ही भाजी होते आणि चवीला अप्रतिम भन्नाट लागते. तर अशा पद्धतीने आपले सर्व वडे मी यामध्ये सोडून घेतलेले आहे आणि दोन ते तीन मिनटं आपल्याला हे वडे छान असे यामध्ये शिजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता तीन मिनटं चार मिनटं तरी आपल्याला हे वडे मीडियम आचेवर अशाच उकळत्या रशामध्ये आपल्याला हे वडे शिजून घ्यायचे आहे. आणि वडे शिजल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. तर तुम्हाला भाजीची जशी क्वांटिटी हवी असेल, पातळ जाड, तशी तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपली ही डबूक वड्याची झणझणीत अशी भाजी इथे तयार झालेली आहे. तो खूप सुंदर आणि खूप छान त्याला कलरही आलेला आहे आणि कटही खूप छान आलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ही भाजी होते आणि खायला तर अप्रतिमच लागते. तर अशा पद्धतीने सर्विंग डिशमध्ये आपली ही डबूक वड्याची भाजी इथे तयार झालेली आहे. तर मी सर्विंग करून तुम्हाला दाखवत आहे.
तर अशा पद्धतीने आपली ही डबुक वड्याची भाजी इथे तयार आहे सर्विंग डिशमध्ये. तर ही रेसिपी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीची आहे. आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनेलवर जर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. तर अशाच पद्धतीने आपली ही डबुक वड्याची भाजी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि यामध्ये जर बदल काही करायचे असेल तर तेही मला नक्की तुम्ही क सांगा. तर अशा पद्धतीने आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि खूप खूप सपोर्ट करा व्हिडिओला. तुमच्या सपोर्टमुळे मी असेच नवनवीन डिशेस तुमच्यासाठी जरूर घेऊन येईन. तर आपली ही डिश तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.